नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे मी खणाच्या सुंदर अशा पर्सेस, ज्या आठ कलरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. मकर संक्रांतीला वाण देण्यासाठी सुंदर ऑप्शन आहे हा. खणाच्या पर्सेस आणि पाउचेस किंवा पर्सेस म्हणू शकतो. टू झिपमध्ये ह्या पर्सेस आहेत. याचं डिस्क्रिप्शन मी देते. याची लांबी आहे साधारण साडेआठ इंच आणि उंची आहे साडेपाच इंच, ज्यामध्ये आपला मोबाईल हा बसून जातो. आणि शिवाय ह्याला बॅक साईडला चैन दिलेली आहे चेंज ठेवण्यासाठी. वॉटरप्रूफ लायनिंग आहे. रनरची क्वालिटी आणि चेनची क्वालिटी खूप छान आहे. याचा इनर पार्ट असा आहे. आठ कलरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. Minimum order quantity twelve pieces, म्हणजे एक डझन तुम्ही घेणार आहात. आणि ह्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट मला पाठवा आणि फ्री शिपिंगचा फायदा घ्या. नऊशे साठ रुपये डझन ह्या पर्सेस आहेत. आठ कलरमध्ये उपलब्ध आहेत. रँडम कलर येतील एका पॅकेटमध्ये. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे आहे त्यांनी लवकर ऑर्डर प्लेस करा. फ्री शिपिंग आहे. आणि रिसेलर्स मैत्रिणी असतील त्यांनी मला पर्सनली कॉन्टॅक्ट करा. त्यांच्यासाठी रेट रेट्स हे वेगळे असणार आहेत. फक्त लवकरात लवकर ऑर्डर करा, म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदर सगळ्यांना डिस्पॅच केले जातील. आणि ज्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.